छत्रपतीशिवाजी महाराज की.
इकडे पुढे येणार आहे.
न्याय समता म्हणजे काय? जय जिजाऊ, जय शिवराय. संविधानाचं रक्षण म्हणजे काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपतीशिवाजीमहाराज
जय.
जय जिजाऊ.
जय शिवाजी.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
महात्मा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
जय भारत, जय शिवराय. खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून आज सगळ्या महाराष्ट्रावर प्रत्येक जिल्ह्यात शिवजयंती अतिशय उत्साहाने मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी सार्वत्रिक दरवर्षी शिवजयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जसं छत्रपतींनी कधी जातपात धर्मपंथ मानलं नाही, त्या पद्धतीने आज सगळे जळगावकर या उत्साहामध्ये उत्साहाने शिवजयंती साजरी करतायत. सगळे सहभागी झालेले आहेत. सगळ्या शाळेचे विद्यार्थी, लेझिम पथक, आदिवासी नृत्य, आमचे नेहरू युवा केंद्राचे विद्यार्थी, त्याच माध्यमातून या ठिकाणी आम्ही सुद्धा फुगड्या खेळून या ठिकाणी हा आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. मला असं वाटतं छत्रपतींनी ज्या पद्धतीने कुशल प्रशासक म्हणून काम केलं आणि ज्या पद्धतीने हिंदू राष्ट्राला एकत्र करण्याचं काम केलं, त्या माध्यमातून मला असं वाटतं आज सगळ्या देशवासियांनी सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. जातपात धर्म पंथ पलीकडे जाऊन सगळ्यांनी आपण हिंदू आहोत, आपण भारतीय आहोत, हा संदेश आज ह्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत पोहोचलेला आहे आणि ह्या माध्यमातून सगळी जनता आज एकवटली आहे. आणि मला असं वाटतं खऱ्या अर्थाने जर छत्रपतींचे विचार आपण जर आचरणात आणले तर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं आज सगळा जळगावकर आज ह्या आनंदामध्ये न्हावून निघालेले आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.